माझं नाव सुमित भारत माने, राहणार कारी, तालुका जिल्हा धाराशिव. मला आज कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, पण मला मिळालं, बाकीच्यांचं काय? तर बाकीच्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर ह्याचं काहीतरी लाभ होईल आणि जर नाही मिळालं तर हे माझं हे ह्याची होळी करायला वेळ लागणार नाही आणि नाहीतर मी परत करून सरकारला परत देणार आहे. सरसकट कुणबी कुणबी मराठा हे असं मिळायला पाहिजे. नाही जर मिळालं तर आमचा उद्रेक ही कायम राहणार नाही आणि जरांगे पाटील साहेब यांना आमचा सपोर्ट पहिल्यापासून होता, आहे आणि राहणार आहे. एक मराठा लाख मराठा.
राज्यामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन पेटलेलं आहे. त्यामुळे शासन स्तरावर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्यांचे पुरावे सापडलेले आहेत त्यांना तातडीनं कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यामधून आरक्षण देण्यासंबंधीचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. मंगळवारी राज्य शासनाने कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात निर्णय घेतल्यानंतर बुधवारी धाराशिव जिल्ह्यातील एका मराठा बांधवाला कुणबी प्रमाणपत्र जिल्हाधिकाऱ्यांनी सुपूर्द केलं होतं. परंतु सायंकाळी लाभार्थ्यांनीच ते प्रमाणपत्र जाळून टाकलं आणि राज्य शासनाचा निषेध केला. धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी धाराशिवमधील सुमित माने यांना पहिलं कुणबी प्रमाणपत्र सुपूर्द केलं होतं. सुमित माने यांनी प्रमाणपत्र स्वीकारताना म्हटलं होतं की सरकारने मराठा समाजाला सरसकट प्रमाणपत्र द्यावं, नसता मी हे प्रमाणपत्र परत करणार आहे. बुधवारी सायंकाळी सुमित माने यांनी मराठा आंदोलकांसह मिळालेलं कुणबी प्रमाणपत्र जाळून टाकलं. ते म्हणाले की मला एकट्याला प्रमाणपत्र देऊन चालणार नाही, माझे बांधव आहेत त्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं. एकट्याला जेवायला द्यायचं आणि बाकीच्यांना उपाशी ठेवायचं, आमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न असेल तर आम्ही त्याची होळी करू. सकाळी माझी दिशाभूल झाली होती असं माने यांनी स्पष्ट केलं. दरम्यान मराठा आरक्षणाच्या मागणीवर ठाम असलेले मनोज जरांगे पाटील यांनी बुधवारी रात्रीपासून पाणी त्याग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारमधील मंत्र्यांनी अंतरवाली सराटीमध्ये येऊन पुढची दिशा स्पष्ट करावी आणि आरक्षणाबाबत काय करणार ते सांगावं असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे.